बजरंग दलाचे माजी सदस्य सुहास शेट्टी यांची मंगळूरमध्ये हत्या करण्यात आली आहे. या हत्येनंतर जातीय तणाव निर्माण झाला असून मंगळूर आणि परिसरात हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. प्रतिबंधात्मक आदेश लागू करण्यात आले आहेत. हत्या करण्यात आलेला सुहास शेट्टी हा हाय प्रोफाईल फाजील हत्याकांडातील प्रमुख आरोपी होता. सुहास शेट्टी वयवर्ष बेचाळीस हा कर्नाटकच्या किनारपट्टीच्या राजकीय क्षेत्रात एक वादग्रस्त व्यक्तिमत्व होते. बजरंग दल सारख्या उजव्या विचारसरणीच्या हिंदुत्ववादी गटांशी त्याचा संबंध होता. त्याच्यावर पाच गुन्हेगारी गुन्हे दाखल होते. त्यापैकी एक गुन्हा दक्षिण कन्नडमध्ये आणि चार मंगळूर शहरात घडले होते. दोन हजार बावीसमध्ये कटिपल्ला येथील तेवीस वर्षीय मुस्लिम तरुण मोहम्मद फाजिलच्या हत्येतील प्रमुख आरोपी म्हणून त्याला राष्ट्रीय स्तरावर प्रसिद्धी मिळाली होती. भाजप युवा मोर्चाचे नेते प्रवीण नेट्टारू यांच्या हत्येच्या काही दिवसानंतर फाजिलची हत्या झाली होती. नेत्याच्या हत्येचा बदला घेतल्यानंतर सुहास शेट्टी देशभर प्रसिद्ध झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवारी रात्री आठ वाजून सत्तावीस मिनिटांनी किन्नीपाडवू या गावाजवळ शेट्टीवर प्राणघातक हल्ला झाला. शेट्टी पाच जणांसह एका कारमधून जात असताना त्यांच्या गाडीला दोन कारने अडवलं. तलवारी आणि धारदार शस्त्रांनी सज्ज असलेल्या पाच ते सहा हल्लेखोरांच्या गटाने शेट्टीवर क्रूर हल्ला केला. तलवारीने सपासप वार करून या हल्लेखोरांनी सुहास शेट्टीची हत्या केली. या हल्लेखोरांनी मास्क घातलेले असल्याचं सांगितलं जात आहे. हल्ल्यानंतर सुहास शेट्टी याला एजे रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र त्याचा मृत्यू झाला. बाजपे पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून हल्लेखोर फरार आहेत. हत्येनंतर तात्काळ मंगळूर पोलीस ॲक्शन मोडवर आले. मंगळूर शहराचे पोलीस आयुक्त अनुपम अग्रवाल यांनी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता बी एन एसच्या कलम एकशे त्रेसष्ट अंतर्गत प्रतिबंधात्मक आदेश लागू केले. ते सहा मे पर्यंत राहणार आहेत. विश्व हिंदू परिषद व्ही एच पी सह अनेक हिंदू गटांनी शुक्रवारी दक्षिण कन्नडमध्ये बंदची हाक दिली, ज्यामुळे हंपनकट्टा, सुरतकल, उल्लाल आणि पुत्तूर येथे व्यापक बंद पाळण्यात आला. K S R T C आणि खाजगी बसेसवर दगडफेकीच्या घटना घडल्या, ज्यामुळे वाहतूक अधिकाऱ्यांना उपनगरीय सेवा स्थगित कराव्या लागल्या. खबरदारी म्हणून अधिकाऱ्यांनी संवेदनशील झोनमध्ये दारू विक्रीवरही बंदी घातली आहे. हर्निया मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.